नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आज आहे आमची Ashish chi haldi आणि आम्ही चाललोय दोघं मटण बनवायला, सोबत अरुण. हे बघ, तर आजचा व्हिडिओ असेल तो मटनचा, पन्नास किलो मटण बनवणार आहे. आमचा कुक आहे अरुण. तर चला आता आपण भेटू सरळ करायला. व्हिडिओ तर नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनल नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
माझा म्हणजे त्या ऐसा नसतं, नंतर धुवायचा असतो तो.
येते का नाही? कैसा धुव काप, चल लवकर पटापट. बटाटे कापायला आलंय. ते बघ, सुरी मार. काय बघा, मटण साफसफाई झाली मटणाची. राजाची सुरी मार ना बघ, जीवाची वर्षी मिळत.
कामावची सुट्टी घेऊन आली. हा, महत्व आहे का नाही?
आजची हजेरी पित्या देईल तुला.
नारळ ठेव नारळ ठेव.
हे सगळं भरजी आता, हे सगळं भरजी शेंगदाण.
हम्म.
भटजी नाही, जरा सायंटिस्ट बघ.
सायंटिस्ट सायंटिस्ट
नारळ ठेव मध्ये मध्ये नारळ ठेव.
नारळ पाया पण नारळ ठेव, चल.
इथं इथं पाय अरे
आणि नारळामध्ये ठेव, सरळ ठेव, सरळ.
नारळ ठेव मध्ये ठेव, पाय ठेव.
काय
प्लास्टिक कर.
कुक लय नेरुळशी कुकिंग लय फाय स्टारचा फाय स्टारची कुकिंग लय.
तू काय नाही नेरुलचा
अरुण काय पिवाल झाला.
जेमिनी. ह्यो आमचा खूप
योग उलटा ना त्याला.
हम्म.
नेरुलशी आले काय. त्याला आपण ऍड करतोय चरबी. धुमशान धुमशान आवाज बघ कडक.
अंगावर येतंय बा.
देशी घी मटण इथं तिथे त्याच्यानंतर चरबी, त्याच्यानंतर आता आपण ऍड केलंय अं, देशी घी.
Arun special mutton, Arun special.
Rajesh आहे. आला आपला कांदा. चला कांदा ऍड करतोय आता आपण. सावकाश सावकाश. तेजपत्ता,
म्हणजे पहिला
हे खडे मसाल्याचा आपण कूट केलाय, म्हणजे बारीक केलाय.
मिक्सर मध्ये वाटते, हा भरड करून घेतला मिक्सर.
भरट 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 भरट. हे जरा हाताने दाखवतो कैसा. हे बघा,
सगळं डॉक्युमेंट.
दांडाले मोठा आहे तो.
बस बस बस.
ही सगळी आयडिया द्यावला तिला,
सगळे सुपरवायझर.
सगळं सुपरवायझर तिला सगळं. तो यो लांब पळाला. रॉक सॉल्ट, खडा मीठ.
मक्षी कुठची टाकूया.
हे कांदा शिजायला आपल्याला
आता पाणी भरू ना पटकन.
पटापट पटापट शिजल. तर काय तुम्ही पाहू शकता आता हळद घेऊन निघाली मंडळी, तेव्हा कशी नाचत चालतात. लसूण वा पहिली कोरिएंडर पावडर, एव्हरेस्टचा मटन मसाला, गरम मसाला, हल्दी, बस बस, आगरी मसाला, आगरी मसाला. थोडासा आपण पाणी ऍड करतोय, टाक जरा. वापस सुटलं ते नुसते.
Gravy ready. तर मस्त तरी आली. सोडतोय मटण. उठा उठाव, आला मटण. हा हा, रंग बघा, रंग कसा एकदम. आलो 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 नका. ए आला घाय दिसती बघ, आणि घाय घेतली दिसती. <laughs> तुझा बंधू जायलाय नवरा गेला. चला चला चला. ह्यो आमचा पमा आताची गाडी घालून राहिले बघ. काही केला नाही आणि काम आज. आज कमी बघ, दोन बोट फक्त, दोनच बोट, दोनच कांदे सोडले आणि हे दोन पिणे सोडले आणि ओ पाऊस आला, पाऊस. उ! आणि बघा लय जोरान आला, भिजला आमचा मांडव.
मकला करा.
कापला का मटण? अजून अर्धा किलो आहे, झाला कापला. नमस्कार करायला काय नमस्कार बोल. मटण झालं एकदम मस्त एकजीव करून. तेव्हा मटण होते आता शिजेपर्यंत आपण नवऱ्याला भेटून येऊ. चला याचा नवऱ्याला भेटून येऊ. जेवाल्यांची आले जोरात, जेवाले तरवा धरले. आता काय करायचं? आता काय ऐसत वाजवशाल तरवा धरून.
यो पाणी डीजे वाला लय मेहनत येतो ना भाई, बघ स्वतःच सामान वाचवा मेन म्हणजे ते आहे. आता यो जर नाही पाणी नाही थांबलं मग कैसं वाजवशाल तुम्ही? अरे कैसं वाजल मग डीजे?
वाजू रेन डान्स.
रेंडाल हे बघ, आतला बितला शिरला मशीनी अजून लावल्या पण नाही. तुझं जेवण होतंय. ही भाजी आहे, भाजी खाण्याची ही चना मसाला, बाजूला डाल होत आहे.
चना मसाला.
भिजून रे, नवऱ्याला भेटू पहिला. काय? नवरा बेडरूम मध्ये. ही आमची आत्या आहे. ही ही आमची वर्मा आहे. आत्या तर आल्या जेवण गवा येतील. हा, ही आत्या आमची मोठी आत्या आहे, ही आमची बारकी आत्या आहे, आमचा नवरा आहे. तर डीजे वाला विचारत जमला नाही, अयो बघ लावते या नवऱ्याला डीजे वाला ही तरवा धरा रे भांडवल डीजे साऊंड वर कपडे धरायला कोण नाही. चल हे कपडे घालायला चल लवकर.
वाट लावली पावसाने.
यानी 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 त्याच्या अंगवाट लावली आणि कवीत नाही काम केलं आज. मामा तू काय काय काम केलं सांग, सकाळपासून आयलस काय काम केलं सांग, काम काय केलं सांग.
I love you.
हा,
त्याने आहे येऊन मामा त्याचा फर्ज निभवले फक्त.
बादशाशी जाऊन राहिले. हे आमच्या दोन्ही आत्या वरमाय वरमाय आत्या ऐकर हाय. लग्नाला या हल्दीला आमचे नुसती वाप मार दांडा मार, काही दिसत पण नाही. गाठा मारा माणूस बघा बरं तुम्ही. अरे लाईट काय आहे, लाईट करा घालवली आता वर लावा.
पाऊस बनवतो ना.
रांधांसाठी चाय लय याला ते याला पहिला चहाची गरज आहे केतनला. आमदार
ग्रीन टी
दांडव टाक दांडव.
दांड्यावर दांड्यावर
ए बटाटे टेकतं का आधी?
घाम बघ, घाम्याला घाम बघ त्याला बिचारायला एकट्याला.
झाला कलर.
हे बॅग घालून
तर येणार नाही.
हे काम हवं
तरच घातलं पाहिजे त्याला.
घाटल घाटल घाटल.
घाटल कालची
हे बघ दोन घाटलं राहिले ना आता, फक्त मटण झालं व्हायला फक्त घाटलासाठी नवऱ्याचं करवलं.
नवरा बायको पण
हे बरोबर झाले काय? कलर बिलर बघ.
एक नंबर.
आता तू खोबरा टाकायचा का फायनल आपला?
झाला ना,
यायला बघ घाटा मारला आता. मटन मटन शिजलं पाहिजे लोक दिले एक की. तुम्ही यांच्या विश्वास नका ठेवू, फक्त मटन धुवून गेले माणूस. मीठ बीठ बघ जरा. ओके पत्रावली घेऊन आले.
बरोबर ना?
शिजले का पहिले त्या सांग, तेच मग सांग शिजले ना. हा
घरचं लग्न असल्यामुळे अ, मटणाची रेसिपी चालू आहे.
हा मटणाचा जेवण जेवायला आमच्या आशिषच्या हळदीला.
यांची आगरी स्वाद एकदम तडका फडका.
ह्यो आमचा कुक आहे हा, नेरूळचा फेमस आहे.
नेरूलचे कुक बोलवण्यात आलं कराव्या गावात.
करावे गावात बोलवणार लय लांबचं आहे.
हम्म.
बस झालं का? बस झालं.
ही लास्ट एंडिंग आलेली गँग खोबऱ्या टाकायसाठी खास ही लांबशी आलेली गँग. हे बघ घाटा मारायला लागले बघ.
हे अरुण बसेल, जात नको.
झाला आता खोबऱ्या टेकला का आपला मटन फायनल.
अजून टाकायचं आहे का?
झाली बंद केली व्हिडिओ.
तो घेशील तुझा ते बंद करू दे. थोडा पाणी टाक झुमती मिश्रा.
तो नवऱ्याचा भाऊ जायला घाटा मारायला. हे आता आपलं खोबरा लास्ट फायनल टच.
थोडं टाक पाणी.
आता पण ऍड करतो खोबरा. वाफ नाही तर दिवशी मटणाची वाफ. राजा आपल्याला खास खावायला घेऊन आले बघा. लय लय चिंता याला माझी, लय चिंता आयुष्यभर. एक नंबर माणूस आहे. काळजी घेऊन आले खास माझ्यासाठी. ठीक आहे. <laughs> नाही पॅकिंग करून घेऊन आले तो फ्राय बनवून.
प्रत्येकाला एक एक
बस झालं अरुण, नको.
आम्हाला तर वरती तसं
जेवण रांधणाऱ्याला प्रत्येकाला एक एक.
एक एक जेवण राहणाराला एक एक आहे. म्हणजे आम्हाला अरुणला मला एक एक येईल ना.
काय आहे
झाला. चला आपला मटण झालं फायनल.
हॉटेल
हे याला दाखवू दाखवू याला याला बघा तुम्ही पहिला, हे माणसाला बघा, नवऱ्याचा भाऊच बाई.
हे मटणावर पंचवीस जणांनी दांडा दिसलंय.
<laughs> सगळी दांडा मारताना दिसतात.
रस्त्याने सर मोबाईल टाकून बघायचं आतमधला काय.
हे कोथमीर गार्निशिंग चालू आहे.
बाबा अरुण नंतर टाक आता नको.
काय?
नंतर टाक.